तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक माइंड मॅप गेम खेळणार आहोत. बुद्धिबळ सारखा खेळ आहे हा. या ठिकाणी मला एक चौरस दिसते आहे मोठं आणि हे पेन आहे आणि एक दुसरं लहान चौरस दिसते आहे, बरोबर आहे? चौरसाला किती बाजू असतात? चार. लहान चौरसाला सुद्धा चार बाजू आहे आणि मोठ्या चौरसाला सुद्धा चार बाजू आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे आता? या चौरसातले फक्त चार पेन उचलायचे आहे. किती पेन उचलायचे आहे? चार. चार पेन उचलून तुम्हाला दोन मोठे चौरस बनवायचे आहे आणि एक छोटा चौरस बनवायचा आहे. तुम्ही तयार आहे? नियम समजले? चला, आता आपण एका एकाचा नंबर लावू. चल भुमेश्वरी, करून दाखव कसं करायचं तर. भुमेश्वरी रेडी आहे, भुमेश्वरी करत आहे आता. भुमेश्वरीकडे सर्व मुलं बघत आहे. एक पेन उचलला भुमेश्वरीने. विचार करून राहिली आहे ते कुठं ठेवायचा तर. ठेव लवकर. नाही, रॉंग. ती तिरपा चौरस करून राहिलेली आहे. यानंतर आता ठेव पेन जसा जागेवर होता तसा. लक्ष, लक्ष, चल, तुझी बुद्धी लाव. हा, ये आरामात आरामात. एक मला दिसला पाहिजे. एक पेन उचलला, एक पेन उचलला, दोन पेन उचलले. हा, अरे हा, आणि एक, दोन, तीन. पण छोटे चौरस झाले का? छोटे चौरस झाले आहे ते. किती झाले? झाले का चार चौरस? आपण किती चौरस म्हटले होते? तीन चौरस. यांनी किती केले? चार. आपल्याला तीन चौरस करायचे आहे, दोन मोठे आणि एक छोटा. चला, आता माही. हा, कर बरोबर जसं असतं. आलेला आलेला विद्यार्थी बरोबर करेल, माही बरोबर करेल. ज्याचा नंबर आहे तो बरोबर करेल. माहीला आपलं डोकं लावू द्या. बघू आपण माही कशी करते तर. हा, माहीने एक पेन उचलला. मला फक्त चारच पेन उचलताना दिसले पाहिजे.
दोन उचलले, दोन पेन उचलले, दोन पेन उचलले माहीनी. आता तिसरा उचलण्याचा प्रयत्न करताय ती. तिसरा उचलला, बाजूला ठेवला. हा, किती उचलले? चार. हिची लिमिट संपलेली आहे. हिने दोनच चौरस केलेले आहे. दोन चौरस. आपल्याला किती करायचे आहे? तीन. तीन करायचे आहे. त्यामध्ये दोन मोठे आणि एक लहान. चल, आता कोणाचा नंबर आहे? आता एक मिनिट. आता नंबर आहे, कोणाचा नंबर आहे आता? प्रिया. प्रिया डोकं लावून राहिली आहे. प्रियाने किती पेन उचलले? किती उचलले प्रिया? दोन उचलले. तीन उचलले. तीन उचलले. चार उचलले. हिची लिमिट संपलेली आहे. चला, आता अनन्या. ठेव बरोबर जसं होतं ते. दोनच चौरस, दोन मोठ. आपल्याला किती चौरस बनवायचे आहे? किती बनवायचे आहे? तीन. दोन मोठे आणि एक लहान. चला, आता अनन्या डोकं लावते. बुद्धिबळ आकर्षक खेळ चालू झालेला इथं. हा, किती पेन उचलले? तीन. तीन उचलले. चार. चार पेन उचलले या मुलीने. पण आपल्याला जसं पाहिजे तसे बनले का? नाही. कसे बनले? एक किती चौरस झाले? एक, दोन, तीन, चार. दोन मोठे झाले का? हा.
चौरस नाही झाला ना तो. चला, आता आपण काय करू? आता चला कुशान, जसं होतं तसं करून ठेव. हा माही, माही, तुझा प्रयत्न राहिला ना माही. माहीला करू द्या, माहीला करू द्या, माहीला. माही किती उचलले माही? अरे माही किती उचलले? एक. असं सांगत जा ना मला, दोन म्हणत जा ना. दोन. तीन. चौथाही पेन उचलला. झाले का? नाही झाले. आता हा मुलगा आहे आपला, लुकेशचा नंबर आहे आता. लुकेश, हा चल सांग ना. अरे बोलत जा ना, किती उचलले तर. एक, दोन, तीन, चार. पण आपल्याला काय पाहिजे होतं? किती चौरस पाहिजे आपल्याला? तीन चौरस पाहिजे. दोन कसे पाहिजे? मोठे आणि एक लहान. मग यांनी केले का? नाही. चला आता हा कुशांत, कुशांत करून दाखवते. यांनी प्रयत्न घेत छान केला. बरोबर करायचं म्हणजे मला सांगावं लागेल किती उचलले तर. हा, कुठं आहे एक? हा, एक. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, कुठं आहे एक तो पहिला? काढून दाखव मला. हा, एक, दुसरा, तिसरा, चौथा. बघा रे, टाळ्या वाजवा याच्यासाठी. जमलं का रे? किती चौकोन बनले? हा, बोला लवकर. तीन. त्याच्यामध्ये मोठे किती आहे? दोन. लहान किती आहे? एक. आता तू करण्याचा प्रयत्न केला होता लुकेश, आता तुला करता येईल का? चल, जसं होतं तसं ठेव तू. लुकेश प्रयत्न करतो आता, लुकेशचं बघू आपण. पण लुकेश जरा मोठं जोरात बोलला पाहिजे, मला पेन दिसले पाहिजे. चल सांग लुकेश. हा, किती घेतले? हा, एक, दोन, दोन घेतले. आता तीन, आता चार. फार जमलं का? हा, बरोबर लावा पेन. अशा प्रकारे जर आपण प्रयत्न केला तर, आपण जर डोकं लावलं तर आपल्याला दोन मोठे चौकोन आणि एक लहान चौकोन अतिशय छान पद्धतीने बनवला आहे. हा, सर्वांनी छान प्रयत्न केला. सर्वांसाठी बरोबर लाव बेटा, बरोबर लाव. सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवा. नाईस.